अगं बाय बाय बाय, अजून झालं नाही मी. हा, भांडी पडलेत माग.
झाडू का नको?
झाडू ना खाली जा, वाकून झाडा जरा.
मग काय कसं व- झाडू राहिलो मी? खालीच वाकून झाडू लागल ना.
आणि कसलं शेंगदाणा आणलं चांगलं जर राहतं का खवट झार?
शेंगदाणे खाऊ राहिले का तू?
का?
म्हणजे जर मी काम करतोय आणि तू शेंगदाणे खाती?
डॉक्टरना सांगितलं रक्त कमी आहे, शेंगदाणा गुळ खायचा आणि आराम करायचा.
कोकाचं पाणी पिना.
कुकाच पाणी आ, कुणी पेलं होतं?
हा.
तुम्ही पेलं होतं का काय?
बहिणीच ते मला काम सांगते, झाडून घेईन, भांडेन धुनन.
मग काय होतंय की नाही म्हणून अजून माग कपडे धुणं भांडे पडलेत, भांडे घासून घ्या ती मी रोज करते का नाही?
मग नवरा आहे का मी घरगडी आहे?
अहो मस्त माहितीये, नवराच आहे, घरगडी थोडीच आहे. तेव्हा मी तुमची बायको नाही का? रोज काय मी उक्त घेतलं? आता कुठं चार दिवस डॉक्टरना आराम करायला सांगितलंय मला.
मी कुठं आलतो तुझ्यासोबत दवाखान्यात? हा, खरं बोलते का नाटक करते मला काय माहिती.
तुम्हाला काय वेळ होता का? आ?
हा.
वेळ होता का?
नुसतं खायला लागत आहे तर बस होती, मला काम सांगते. तुझ्या घरी असंच अं, तुझा बाप काम करत होता का का तुझी आई करत होती?
माझ्या बापाकडे जाऊ नका.
हा?
आ, तुम्हाला कोण सांगितलंय तेव्हा बापाचं नाव काढायला? इथं आपल्या दोघांचं बघा ना, बापाचं कशाला घ्यायचं इथं?
नाही नाही, तुझ्या आई बापाचे संस्कार असे दिसते तर तुझ्या बापाच काम, तुझ्या आई तुझ्या बापाला काम सांगत असन, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की नाही?
हा हो. अहो, तुमच्या आईनं शिकवलं नसेल तुम्हाला काम करायचं.
ह्याचे झाडून आणि भांडी आणि धुणं.
माझा भाव त्यांना रोज सकाळी उठल्या उठल्या झाडू घ्यायचा.
हा, तो कमरात घालीत असन.
हा, माझ्या कमरेत कशाला बापा धारा काढायचा? आमच्यात गडी काम करतात.
हा, गडी करतात.
हा, तुमच्यासारख्या शिस्तरीच कपडे घालून फिरत नाही. ती काय सांगू नका, पटकन चला, तुम्हाला चपाती पण करून द्यायचेत मला. हा, मी दहा दिवस काय काम नाही करणार, डॉक्टरने सांगितलं आराम करायचाय म्हणून.
मग एक काम करू, आपण उपाशीच राहू ना चार दिवस.
मी कशाला उपाशी राह?
चार दिवस दोघं उपाशी राहू.
माझा बीपी हाय होतो उपाशी राहिले.
आणि इथं
तुम्ही काय करायचंय ते करा, मला काय सांगू नका.
म्हणजे मा- माझा बीपी वाढायचा तुला असं काम सांगून.
चार दिवसच करायचा.
कंबर तू खायला लागला झाडून घेऊ घेऊ.
काय नाही, मारा झाडू. ही फरशी पण पुसायची धरा.
हा हा,
अयो, अहो, मला कशाला मारताय वा?
तूच म्हणली ना झाडू मारा. हा.
आता तुम्हाला डोक्यावर परिणाम झालाय. धरा फरशी पुसायचे, घ्या हे फरशी पुसाय, सोडा ती झाडू.
काय? मी ना खरंच पस्ताव राहिला तुझ सोबत लग्न करून. असं वाटतं मी बिगर लग्नच राहिला असतो, संध्या तरी जमलं असतं.
हा, मग राहा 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 बिगर लग्नाचा धावा.
मी आता बिगर लग्नच नाही राहणार, दुसरी बायको करून आणणार आहे.
मग
हा.
अहो, मी आहे म्हणून राहिली, दुसरी असती ना कवाच पळून गेली असती.
नाही नाही, आता तू पळणार आहे, दुसरी नाही पळणार. ती घरात येणार आणि तू पळणार आहे. गंमत बघ आता. हा, तू नाही पळून गेली तिथून पुढं.
हा का? खरं म्हणताय का?
मग
जा बर, रस्त्याला पडल्यात का बायका?
नाही नाही, बघू ना कुठं पळणार ना.
अन तुम्ही बायको करून आणा, तुमच्या टांगा खालना जाते मी.
बघ बघ बघ, तू टांग घालून जाय, असं झाडू टाकतो तुझ्या कमरात.
हा बघा तुम्ही. हा
हा बघ ना, लय स्वतःला शानी समजते का, तुझ्यापेक्षा भारी आणतो करून.
हा बर बघा ना. हा मी पण बघते कोण हायच मी शानी, तुमच्यासारखी येडी नाही.
हा, तुझ्या डोक्यात मिऱ्या वाटले पाहिजे त्या दुसरीना.
अ, तुमच्याच वाटून घ्या, दुसरे तिच्या झिंजा आफ्टर मारली का आधी करून आणा, मग मी बघते.
हा, कळन तुला, कळन.
हम्म.
हा, दम काढ थोडासा, कळन तुला.
नाही बा, स्वयंपाक कर.
आणा ना. हम्म, स्वयंपाक कर, खावा आवा.
हा
आधी बायको करून आणा, मग मी बघती. आले मोठे श- हम्म.
तू फक्त बघतच राह तिच्याकडं.
बायका बायका काय रस्त्याला पडले ती बायको करून आणतो. चार दिवस काम करायचं म्हणलं का लगेच दुखतंय ह्यांचं. बायांनी रात्रंदिवस काम करायचे. कुठं तर मला डॉक्टरनं आता आराम करायला सांगितला होता. जाऊ दे, मी इथंच बसणार आहे आता, येऊ दे बायको करून.
बाई, टमाटे तर पिकलेच नाही आहेत अजून.
पूर्वा,
अरे तू
घरी गेलतो मी तुझ्या, पण अं, तू काय घरी दिसलीच नाही मला.
अरे मी इकडं टमाटे तोडायला आले, म्हंटल भाजीला लागतायत तर घेऊन जावं.
नाही माहित आलाय हो मला.
का रे, काय झालं?
लग्न करून पस्तावा आला.
का बरं?
काही सांगायचं आता, हाय ते बरं आहे.
अरे काय तू लगेच पस्तावा आला? इतकी चांगली बिचारी तुझी बायको आहे आणि आता काय पस्तावतोय रे?
चांगली आणि ती काय बोलती तू, चांगली नाही ती अजिबात.
हा. हा. मग?
वैताग आलाय मला, पस्तावा आलाय पस्ताव.
अरे पण का?
तुला सांगू का?
हा.
आता बाय माणसाचे काम बाय माणसानीच करावं का नाही? ती मला काम सांगती.
हा ते आहे म्हणा. तुला वय?
झाडून मी दोन दिवस झाले झाडून घेतोय, फरशा पुशितोय, कपडे धुतोय, भांडे घासतोय, सगळं काम मी करू राहिलोय.
बाई. अरे असं नाही करायला पाहिजे त्यांनी, नाही का? अरे पण तुझी बायको किती चांगली आहे रे.
हम्म. कशाची चांगली राव, पार मला तिनं घरगडी करून ठेवलंय माहितीये का?
अवघडच झालं मग.
असं वाटतं दुसरी बाय बायकोच करावं, मग माझी येईन खरं.
अरे नाही रे, हे चुकीचं आहे, असं कसं विचार करतोस तू?
नाही नाही, दुसरी बायकोच असं वाटतंय करावं एखादी. आहे का तुझी मैत्रीण कोणी?
माझी मैत्रीण तर नाही रे कोणी.
आ, थांब थांब थांब. हा, तू हे काम करू शकते.
काय?
तू माझी बायको होती का?
बायको होती का?
हा.
नाही रे, मी कस
नाही ऐक ना, तू माझ्यासोबत लग्न कर.
लग्न कसं का शक्य आहे?
हे बघ ऐक, तू मी तुला सांगतो इकडे. हा कळलं ना तुला?
बर बर ठीक आहे. हो हो हो.
हा, आता आपण कोण झालो? नवरा बायको.
नवरा बायको.
हा जमल.
हा चालते.
चल तू माझ्यासोबत चल. आपण काय करू आता, मंदिरात जाऊ, लग्न करू, डायरेक्ट घरी जाऊ.
हा जमल जमल.
चल चल चल.
हा चल.
ए, अरे ए, नाचो. ए, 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 लगीन. ढिंगचांग डिचांग ढिंगचांग डिचांग ढिंगचांग डिचांग ढिंगचांग लगीन. ए, बायको लगीन ढिंगचांग डिचांग. बस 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 बस. तुझा तुझा आता थांब, तुझी सुपारी. हा ए, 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 धर पैसे, जाय घेऊन, जाय जाय जाय, पळ पळ पळ. <laughs>
काय चाललंय? झालं का तुमचं नाटक?
ना
आ बायको करून आणा म्हणून आणली ही बायको करून.
चल रे
आहो काय चाललंय?
बस
आय काय चाललंय? काय विचारते मी?
लग्न झालंय आमचं.
लग्न झालंय तुमचं, काय जोक आहे का?
हा,
बोललं का संपलं? आ आणि मी कोण आहे?
तू बायको होती, तू बायको होती आणि ही आता माझी बायको आहे.
होती सरका पलीकड.
हा हा, चल रे खाली उतर.
ए उतर खाली ग.
हा, तू काय म्हणली होती?
वर चल.
तू थांब रे. तू काय म्हणली होती? दुसरी बायको करून आणा, आणली मग ही काय?
खरं म्हणताय?
मग काय खोट आहे काय?
आणि माझ्यासोबत काय केलं? लग्न केलं, तुम्हाला चार दिवस घरातलं काम करायचं म्हणलं का दुसरी बायको करून आणली का? हा? काय ग बाई, तू कुठले?
तुम्हाला काय करायचं? मी कुठले काय असा आणि तुला कळत नाही नवऱ्याला अशी काम सांगतात का?
हा.
का कळत नाही?
हा
तुझं लग्न झालं ना तुला कळल. आजारी पडली ना तू, मग चार दिवस नवऱ्यानं काय केलं म्हणून मी रात्रंदिवस करते, शेतातलं रानातलं तुकडा घालते.
हम्म.
कुठं माझा बीपी कमी झाला म्हणून नवऱ्याला म्हणलं चार दिवस काम करतर नवऱ्यानं तर दुसरीच बायको करून आणली.
हा, जीवावर येतं कामाचं नाटक करते, नाटक जीवावर येतं कामाचं.
चालेल बाई. हा मी नाटकं करते, मी नाटकं करते, मी नाटकं करते.
हा, तूच नाटक करती.
आ डॉक्टरने आराम करायला सांगितलं होता.
हा हा, सांगितलं असेल ना.
आ काय होतं ते फरशी पुसली, झाडू घेतला, स्वयंपाक केला म्हणून माझा भाऊ आई बाप पाठीपासून काम करते ती.
हम्म, तुला वाटलं मी असंच बोलतोय आहे की नाही?
आ अरे बाई, तू आली तशी तुझ्या रस्त्याने जा, तुला एखादा चांगला नवरा भेटल.
मी काय,
माझा नवरा आहे.
नाही नाही, आता हे माझंच घर आहे.
काय तुझं घर का का कशा पाय मी निघून जाऊ?
हा तू बाहेर जाय, तू निघून जाय.
मी जाते. ए, निघ बाहेर, हो चालते.
मला निघ बिग बोलायचं नाही, हे घर माझं आहे, तू निघ आता.
निघ. हा, निघायचं नाही अजिबात.
अ,
हा,
हा
तू बाहेर निघणार आहे गप गुन्हा ना?
तुला काय वाटलं मला पोरगी भेटणार नाही?
मी निघणार नाही.
हा, काय कमी माझ्यात, काय कमी आहे?
पोरगी भेटणार तुमच्यात काय कमी नाही हो, तुम्ही लय चांगला देवा लावलाय. हो खाली.
चल रे वर.
मी तुम्हाला सरळ सांगते, काढा यार.
अ, नाही नाही नाही.
अरे झालेलं आहे लग्न आपलं, राहू दे, झालेलं आहे लग्न.
हा
हा हा चल.
झालेलं आहे. काढ ती, काढ ती,
मी
नाही नाही,
काढ ती.
नाही काढणार.
ते नाही काढणार आम्ही.
हात सोडा तुम्ही.
रात्री मंडुळ्या काढणार एकमेकाच्या सुहाग रात्रीच टायमाला. हा,
सुगाची रात कुठली सुगाची रात?
सुगाची रात नाही बाय, एवढी गावंढळ बाय मै सुहाग रात, सुहाग रात म्हणताय ना त्यांची, त्यांची सुगाची रात.
हो गावंढळ आहे मी. हा म्हणून मी गावंढळ आहे. तू निघा तुझ्या रस्त्याने.
गावठी.
गावठी मलाही सुशिक्षित बोलता येतं, तुम्ही हाय असं निघा.
चल रे
तुमचा तर मी आता बसवला. ए बाई, अजिबात नाही.
चल बाजूला वळ तू, तिला हात नाही लावायचा, डोक्यात खाली, तिला हात नाही लावायचा, तिला हात नाही.
हात लावच नाही म्हणजे.
अरे अरे काय आरडाओरडा चाललंय तुमचं? मी आवाज ऐकून पळत आलो. काय झालंय? अरे सुहास, लग्न?
लग्न.
लग्न सुहास, हे सुहासने लग्न केलं आणि माझी वाट लावली. सरपंच तुम्हीच मला इथं दिलं या घरी. माझं वाट.
अरे ही कोण आहे?
ती बायको आहे कोणी?
ही कोण आहे?
ही बायको आहे.
दोन दोन लग्न
हा,
अयो
काय त्यांना जमतं का?
जमल ना, जमत जमत.
कस काय कस काय?
अयो
हिला मला नाही, ही नाही आवडत मला.
ही जाईन ही जाईन ना बरोबर नाही?
नाही नाही,
आणि मग पहिली कस काय केली? आतापर्यंत कस काय गोड लागली?
आता लई डोक्यावर चढली ती माझ्या.
अहो
डोक्यावर चढली.
हा,
सरपंच, माझा बीपी वाढायला लागले, दवाखान्यात घेऊन चला.
नाटक करती सारखे, मला काम सांगती.
हा.
झाडून झाडून भांडे फरशी धुणं सगळं मला काम सांगती. म्हणजे डॉक्टरने आराम करायला सांगितलाय.
असं?
हा
खरंच नाही बीपी हातात
थांब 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 थांब.
मला काम सांगती वय.
अरे मी काय म्हणतो, पहिलं लग्न झालेलं असताना दुसरं लग्न करणं हा गुन्हा आहे.
हा
दुसरा विषय असा आहे की म्हणजे समजा काही जर वाद जर झाले तर ते कोर्टामध्ये घटस्फोट झाल्याशिवाय दुसरं लग्न करता येत नाही. हे तुला माहिती आहे का? तिने कंप्लेंट जर दिली तर दोघे जातात ना जेलमध्ये. तुला जायचं का पाहिजे जेलमध्ये?
ते काही व्हायना पण
हा, मला मला हे बघ, मी आहे सरपंच, मला नियमामध्ये लागतंय काम. एक काम कर, तू माझ्या बरोबर चाल. याने केलं दुसरं लग्न, याच्या नावाची कंप्लेंट देऊ आपण.
अहो ते माझा नवरा पण करते मी, तर शेवट ह्यांना शिक्षा कळणार नाही.
हा हा
दुसरी पहिली बायको असून दुसरी बायको कशी आणायची?
हा
हा चला चला सरपंच येते.
कशी काय आणली तू? हा, एवढ्या एवढ्या कारणासाठी माझ्याकडे यायचं ना, मला सांगायचं, हिला समजून सांगितलं असं. तू कशाला थांब थांब, ते गाराने सांगतो बरोबर आहे का?
केलं.
अहो हा
दोन्ही भांडे ने ते करायला लावते.
हा
अहो आजच करायला लावलं होतं. माझं बीपी तुम्हाला का दाखवू का?
आज नाही, दोन तीन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले, खोटं नको बोलू.
नाही नाही, हे तुला
दोन तीन दिवस नाही हो,
गप.
हा,
आजच.
हा आजच.
हे बरोबर नाही ना.
पण मी नाही लावत काम करायला.
तू तुझ्या घरातली कामं करायची, तो त्याचे कामं करतोय ना.
मग
मी नेहमी बघतो, चांगला बरं आहे तो.
हा ना,
म्हणजे मला घरातली काम सांगती, मग माणूस वैतागणार नाही का?
हा, मग त्याला राग आला असेल.
राग आला, मी मुद्दाम दुसरी बायको केली मग.
मुद्दा मुद्दा नाही नाही मुद्दा म्हणते आता, मुद्दा मुद्दा
हा मुद्दा म्हणजे मुद्दा म्हणजे हा तुझी जिरवायला मी लग्न केलं.
पाहिलं
हा
आता म्हणलं मुद्दा, आणि आता म्हणतात बघा कसं करायचं.
हा मग मुद्दामच लग्न केलं.
नाही, मग असं काय मुद्दाम केलं तरी मग तू अशी करते.
हा चल घरात रे.
नाही करत, नाही नाही करत, नाही करत मी, नाही तुम्हाला काम बिम सांगत काय.
तू आज खरं आहे का खोटं आहे, काय आहे नेमकं, काय प्रकार आहे?
तू त्रास देशील का मला इथून पुढं?
नाही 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 हो, नाही हो, नाही हो, नाही हो,
पाहिलं कशी पाया पडायला लागला?
नाही ना?
नाही हो,
हा, पाहिलं कशी पाया पडायला लागला?
हा मग जाऊ दे, सांगून टाकतो खरं खरं.
सांग बरं.
आम्ही नाटक केलं.
असं ना,
ही मै वर्गातली मैत्रीण आहे.
असं आहे का?
हा, मग आम्ही नाटक केलं.
हा, ते तिने कसं केलंय.
हिचा कसा जळफाट झाला. हा तर हे काढलं मी. हा इथं आता वावर टमाटे काढीत होती टमाटे.
अरे बरेच वर्ग हा, असं आहे काय?
हं.
बर, आणि वर्ग मैत्रीण बरेच साथ देते तुला.
हा हा
हे घ्या तुमचा नवरा.
घ्या नवरा. आता हसली. कशाला काम सांगती? दुनिया भांडे काय गडी माणसाचं काम आहे का?
नाही हो. अहो
बाया माणसाची कामं बाया माणसाने करायची, गडी माणसाची कामं गडी माणसाने करायची.
मग?
आणि हे बघ, आता हे तुला पण थोडं समजून घेणं भाग आहे.
हा?
ती तुझी बायको आहे, तू तिचा नवरा आहे, एवढं तर तुला समजायला पाहिजे.
आणि तू थोडं हं.
आज तिचं दुखतंय तर तू तिला हातभार लावला तर काय जा- मोठं झालंय.
हा, हे हे बरोबर आहे.
हा,
तिचं जर दुखतंय तर तुझा हातभार लावून तुला नाही करून घालीत का? मग तू करून घातले काय फरक पडतोय? हा, एकदम बरोबर बोलली तू, एकदम
आज
मग
बरोबर. दोघांनी कामं करत जा.
आज काय माहित आहे
मला सिच्युएशन फक्त ह्याच्याच माहित होती, ह्यांची नव्हती ना माहिती.
असं काही आजारी आहे म्हणून.
हा,
मला काय सांगितलं डॉक्टरने, रक्त कमी झालंय, दहा दिवस आराम करायला सांगितलं.
हा हा,
तुम्ही सांगा आता नवऱ्याने बायकोची काळजी आणि बायकोने नवऱ्याची काळजी घ्यावी, इतर कोणी आहे का?
घ्यायलाच पाहिजे. नाही बरोबर.
जन्मभर नवरा बायको साथ राहणार आहे, त्यांना कळलं पाहिजे का नाही सांगा बरं.
ते तर असत.
रथाची ऐक ना, एक चाक चाक जर निखळलं रथाचं तर दुसरं बंद पडते.
दोन्ही चाकं जोडीने चालायला पाहिजे आणि तरच संसार होतो.
करू.
आलं का लक्षात?
काय नाही, हा हा
हम्म.
हा हा, एकमेकाला सामोरं ती बोलली तुला ते अगदी बरोबर आहे.
जाऊ दे आता, झालं ते झालं. हम्म.
हम्म.
तिच्या आता नाही तर तू अं, खरं जर माहिती असं तर आलीच नसती नाही का?
ते तर आहेच, मग मी केलंच नसतं काही नाटक.
पण बरं झालं नशीब तुझं नाटक निघलं. हा?
मग
नाही,
आणि खरोखर आणले असती काय केलं असतं?
कशाला आणते, तुम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर.
हम्म.
असं मला विश्वास आहे.
बस गप.
म्हणून एवढे रडले.
हा?
पिऊन जावा ना चहा.
काय नाही आता जा-
अहो, चहा पिऊन टाक.
हो चला ना, माझ्या दुसऱ्या बायको चहा प्यायला चला ना.
एक
<laughs> अगं माझे.
नमस्कार.
नमस्कार मंडळी. तर अं, हा आहे सुहास, ही आहे पूर्वा, ही आहे अश्विनी आणि मी अं,
संजय पठारे सर, चॅनलचे ओनर.
हम्म.
हा तर विषय असा आहे की आमच्या चॅनलला
ओनर हो. लाईक करा, शेअर करा.
आणि गावरान हटके या चॅनलला सबस्क्राईब करा.
हो.
बरोबर, आणि पाहत राहा गावरान हटके. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.